मोहन आणि प्रगती या दोघांनी आपल्या नवीन घरात आजच गृह पाहुण्यांची ये-जा चालू होती. परंतु सगळे नातेवाईक प्रगतीचेच होते. मोहनचे फक्त मित्रच आले होते. मोहनचा एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला आला नव्हता. मोहन एक उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास एक कोटी रुपयांचा नवीन प्लॉट खरेदी केला होता. दोन वर्षांपूर्वी त्याने एक नवी कोरी लक्झरियस गाडी सुद्धा खरेदी केली होती. मोहनची प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते. त्याचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात पार पडते. सगळेजण एन्जॉय करतात आणि मोहन प्रगतीला शुभेच्छा देऊन जातात. थोड्या वेळानंतर मोहन खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. प्रगती तेथे येते आणि म्हणते, आज खूप थकले मी. मोहन जवळ येते आणि म्हणते, आई बाबा तुझं खूप कौतुक करत होते. म्हणत होते सोन्यासारखा जावई मिळाला आम्हाला. इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवले. खरंच हुशार आणि मेहनती आहे. मोहन म्हणतो, आता कौतुक करताय, परंतु जेव्हा तो माझ्या तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आईबापाचा पत्ता नाही, नातेवाईकांचा पत्ता नाही, कोण कुठला काय माहीत, म्हणून लग्नाला विरोध करत होते. त्यावर प्रगती म्हणते, मग आता कोणतेही आईबाप असाच विचार करणार. उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारख्याच कोणाच्या प्रेमात पडली तर तू काय करशील? मोहन म्हणतो, हो खरं बोलते तू, पटले मला. प्रगती त्याला विचारते, यावरून एक आठवले, तुझ्या आई बाबा कोण आहेत, कुठे राहतात, ते आहेत की नाही? तुझं हे यश पाहून त्यांना किती आनंद होईल. तू त्यांच्याबद्दल कधीच काही सांगत नाहीस. मोहन म्हणतो, नाही प्रगती, मला या विषयाबद्दल काही बोलायचं नाही. मी त्या लोकांना विसरलो. माझ्याकडे फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझं नाव मोहन. हे नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण, त्यांची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायची नाहीये. प्रगती मोहनला म्हणते, ओके, शांत हो, नाही विचारणार मी काही, चिडू नकोस. आणि ती मोहनला मिठी मारते. हे दोघेजण झोपे जातात. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. मोहन हा मस्तपैकी टी व्ही पाहत बसलेला असतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. प्रगती किचनमध्ये असते तेव्हा ती मोहनला हाक मारून सांगते, मोहन, कचरा गोळा करणारी बाई आली आली असेल तर माझ्याजवळ बास्केट ठेवली आहे, ती देऊन टाक त्यांना. मोहन उठतो आणि दरवाजा उघडतो. तो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो. तेव्हा त्या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो, कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून मोहनचीच आई असते. मोहनची आई मीना असते. मीनानेही मोहनला ओळखले आणि मोहनला पाहून तिला खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. परंतु मोहन हा लगेचच दरवाजा बंद करून घेतो. त्यामुळे मीनाला खूप वाईट वाटतं आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला जाते. मोहन दरवाजाला टेकून डोळे बंद करून उभा असतो. प्रगती हॉलमध्ये येते आणि विचारते, काय झालं रे मोहन, दिला का कचरा? मोहन म्हणतो, दिला, आणि तो खोलीत निघून जातो. प्रगतीला तो त्याच्या आईबद्दल काहीही सांगत नाही. रविवार असल्यामुळे मोहन आणि प्रगतीने दुपारी मस्तपैकी सिनेमाला जायचा प्लॅन बनवलेला असतो. मोहन पार्किंगमध्ये गाडी काढत असतो. प्रगती पार्किंगबाहेर उभी असते. ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमॅन सोसायटीचा गेट उघडतो. या वॉचमॅनकडे पाहून तर मोहनच्या पायाखालची जमीन सरकते, कारण बिल्डिंगचा वॉचमॅन दुसरा तिसरा कोणी नसून मोहनचा बाप सुनील असतो. सुनीलसुद्धा त्याच्या मुलाला मोहनला ओळखतो. त्याच्या चेहऱ्यावर खूप मोठे स्माईल येते, डोळ्यात अश्रू येतात, परंतु मोहन त्यांच्याकडे दुसरी नजर देऊन पाहत नाही आणि गाडी सुसाट वेगाने तिथून घेऊन जातो. तेवढ्यात मीना सुनीलकडे येते. सुनील म्हणतो, अगं मीना, मी आपल्या लेकाला पाहिलं, मोहनला पाहिलं, मी सुद्धा त्याला पाहिलं, त्याचं घर पाहिलं, पाचव्या मजल्यावर राहतो, खूप मोठा फ्लॅट आहे, खूप सुंदर. सुनील विचारतो, तुला कसं माहीत? मी मी सांगते, सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना, तेव्हा पाहिलं, कचरा द्यायला बाहेर आला होता तो. सुनील मीनाला विचारतो, मग तुला काही बोलला का? त्याने तुला ओळखलं का? मीना म्हणते, त्याने तुम्हालाही पाहिलं ना, तुम्हाला काही बोलला का? सुनील म्हणतो, ओळखलं नसेल त्यांनी आपल्याला, किती वर्ष झाली. मीना म्हणते, ओळखले त्यांनी आपल्या दोघांना, सकाळी तर घाईघाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतलं. बिचारा कचरा इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये, कोटी रुपयांच्या फ्लॅटमध्ये राहणारा, चारचाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारख्या कचरा गोळा करणारीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंग बिल्डिंगच्या वॉचमॅनला ओळख देणार आहे का? तुम्ही जास्त विचार करू नका आणि आता त्यानंतर त्यांच्याशी बोलायलाही जाऊ नका.
मला ओळख नका देऊ. सुनीलला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो, खरं बोलतेस तू मीना, तो आपल्याला कायमचा विसरला आहेस. मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा? आपण जसे आहोत तसे सुखी आहोत. मीना तिच्या कामावर जाते. थोड्या वेळानंतर मोहन आणि प्रगती हे दोघे सिनेमा पाहून घरी येतात. परंतु मोहनच्या मनात अजूनही त्याच्या आईबाबांचा विचार सुरू असतो. सिनेमा पाहतानाही तो त्याच विचारात मग्न झाला होता. जेवण झाल्यानंतर प्रगती झोपी जाते, पण मोहनच्या डोळ्याला डोळा लागत नाही. त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मीना पुन्हा मोहनच्या घरी कचरा गोळा करायला येते तेव्हा प्रगती दरवाजा उघडते. प्रगतीला पाहून मीनाला खूप आनंद होतो. कचरा घेऊन झाल्यानंतर मीना प्रगतीला म्हणते, कशी आहेस सुनबाई? हे ऐकून प्रगतीला आश्चर्य वाटतं. ते विचारते, मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणताय? मीना उत्तर देते, चुकून तोंडात आलं ग पोरी, माझी सून तुझ्यासारखीच दिसते ना म्हणून म्हणाले, माफ कर. प्रगती म्हणते, नाही मावशी, माफी कशाला मागताय, मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून विचारलं. तुम्हाला पाणी वगैरे देऊ का, नाहीतर चहा घेता का? मीना म्हणते, नको ग पोरी, तू एवढं विचारलं तेच खूप झालं. आमच्यासारख्यांना कोणी पाणीही विचारत नाही, पण तू चहाचं विचारलं, इतक्या मनाने विचारपूस केली, त्यातच सगळं आलं. मी जाते आता, असं म्हणून मीना तिथून निघून जाते. प्रगतीला मीनाचा स्वभाव खूप आवडतो. दुपारच्या वेळेस प्रगतीचा प्रगतीचं एक पार्सल गेटवर येतं. तेव्हा सुनीलला फोन करून सांगते, प्रगती मॅडम येथे तुमचं पार्सल आलंय. प्रगती म्हणते, तुम्ही येथे पाचव्या मजल्यावर ते पार्सल आणून देऊ शकता का प्लीज? सुनील हो म्हणतो आणि प्रगतीला हे पार्सल आणून देतो. त्याला आनंद होतो. त्याला समजतच नाही की ही आपली सुनबाई आहे. प्रगती त्याला पाणी विचारते. सुनील नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामावर निघून जातो. सुनील जागेवर येतो तर मीना तिथेच उभी असते. तेव्हा मीना त्याला सांगते, अहो मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिलं. सुनील म्हणतो, मी आत्ताच पाहिलं, खूप सुंदर आहे, स्वभावानेही खूप चांगली आहे, मला पाणी विचारलं. तर मीना म्हणते, तुम्हाला तर फक्त पाणी विचारलं, मला तर तिने चहासुद्धा विचारला. पुढच्या वेळी जेव्हा जाईल तेव्हा म्हणेल तेव्हा मी चहा घेईन. सुनबाईच्या हातची चव कशी आहे ते तरी कळेल. आपल्या मुलाला आणि सुनबाईला पहिल्यांदाच पाहिल्याचा आनंद या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. दुपारी प्रगती विचार करते की आता आपण नवीन घरात शिफ्ट झालोय, परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचे राहिलेत. सर्वात आधी मोहनचा सामान लावून घेऊ.
ती मोहनची बॅग उघडते आणि कपाटात त्याचे सगळे सामान ठेवू लागते. तेवढ्यात मोहनची एक फाईल खाली पडते आणि यातून सगळी कागदपत्र बाहेर येतात. ही कागदपत्र पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना प्रगतीला एक फोटो सापडतो. मोहनचा लहानपणीचा फोटो असतो, जेव्हा तो दहावीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता. या फोटोवरून तिला समजतं हा मोहनचा फोटो आहे. या फोटोमध्ये त्याला पेढा भरवताना मोहनचे आई बाबा असतात. मोहनची आई बाबांना पाहून प्रगतीला धक्काच बसतो, कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना पाहत होती. तिला समजतं की मोहनची आई तर आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते आणि मोहनचे बाबा आपल्याच बिल्डिंगमध्ये वॉचमॅन आहेत. प्रगतीने आज पहिल्यांदा मोहनच्या आईबाबांना पाहिलेलं असतं. याआधी कधीही मोहनने त्यांचा उल्लेख केलेला नसतो. त्यांच्याबद्दल प्रगतीला काहीही सांगितलेलं नसतं. परंतु आज तिला सत्य समजलं होतं. मोहन आज इतका मोठा माणूस झालाय, त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे, तरीही त्याचे आई-बाबा असे का काम करताय, या परिस्थितीत का आहेत, असे अनेक प्रश्न प्रगतीला पडतात आणि ती या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचं ठरवते. मी जर मोहनला विचारलं तर तो कधीही सत्य सांगणार नाही, उलट माझ्यावर चिडेल, हे प्रगतीला माहीत होतं. त्यामुळे आता त्याच्या आईबाबांना सगळे सत्य विचारायचं असं ती ठरवते. बिल्डिंगच्या गेटवर येते. तिथे सुनील उभा असतो. सुनीलला पाहून प्रगतीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा तुमची ड्युटी संपणार आहे का? मोहन सांगतो, संपेल बेटा अर्ध्या तासात. का, काय झालं, काही काम आहे का तुझं घरात? प्रगती विचार करते, यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाही. कामाचं सांगूनच त्यांना घरी बोलावते. प्रगती म्हणते, हो बाबा, घरी एक काम आहे, चांगले पैसे देईल मी तुम्हाला आणि मला आणखीन एक बाईसुद्धा हवी आहे. तुमच्या ओळखीत आहे का कोणी? सुनील म्हणतो, आहे ना, माझी बायको मीना या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते, तीही येईल. प्रगती म्हणते, ठीक आहे, मग तुमची ड्युटी संपली की या, तुम्हाला माझं घर तर माहीत आहे ना? सुनील म्हणतो, हो माहीत आहे, तेव्हा आम्ही दोघे निघालो. तिला खूप आनंद होतो. ती लगेचच घरी येते. आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहे यामुळे प्रगती खूप खुश असते. ती एका मिठाईच्या दुकानात कॉल करून घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ, मिठाई मागवून घेते. इकडे सुनील मीनाला बोलावतो. मीना विचारते, काय झालं? तर सुनील तिला सांगतो, अगं सुनबाईंनी आपल्याला घरी बोलावले. मीना विचारते, तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना? सुनील म्हणतो, नाही नाही, आपला मुलगा कसला तिला काही सांगतोय, तिच्या घरी काहीतरी काम आहे, पैसे देणार म्हणाली.
चल आपण जाऊया, तेवढेच आपल्या मुलाचं आणि सुनबाईचं घर तरी पाहता येईल. मीना म्हणते, हो चला. इकडे प्रगती विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी येतात तर त्यांच्यासमोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते. तेवढ्यात तिच्या दरवाजाची बेल वाजते. प्रगतीला खूप आनंद होतो. ती दरवाजा उघडते तर सुनील आणि मीना आलेले असतात. प्रगती म्हणते, या ना आतमध्ये. हे दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून या दोघांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. प्रगतीला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो, हेच आपले सासू सासरे आहेत. ती म्हणते, आई बाबा या बसा ना. तर सुनील म्हणतो, नाही बेटा, तू काहीतरी कामासाठी बोलवले ना, आधी ते काम करू. प्रगती म्हणते, ते कामाचं मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही बसा. प्रगती या दोघांना सोफ्यावर बसवते. हे दोघे सोफ्यावर बसतात. पहिल्यांदाच ते इतक्या मोठ्या घरात महागाच्या सोफ्यावर बसलेले असतात. प्रगती किचनमध्ये जाते आणि या दोघांसाठी पाणी घेऊन येते. हे दोघे पाणी पितात. तोपर्यंत प्रगती त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर ठेवते. प्रगती म्हणते, घ्या ना आई बाबा. मीना आणि सुनीलला समजतच नाही प्रगती असं का वागते. हे दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाही. प्रगती म्हणते, असं का करता, तुमच्या मुलाचं घर आहे, घ्या ना. हे ऐकून मीना आणि सुनील सुनीलला जबर धक्का बसतो. हे दोघेही उभे राहतात आणि म्हणतात, हे काय बोलतेस बेटा, आमच्या मुलाचं घर तर हे नाही आहे. प्रगती म्हणते, आई बाबा मला सगळं समजले, तुम्ही मोहनचे आईवडील आहात ना, माझ्या नवऱ्याचे आईवडील. आज मला त्याच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटोमध्ये तुम्हीच आहात, असं म्हणून ती हा फोटो त्यांना दाखवते. हा फोटो पाहून मीना आणि सुनील या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. मीना या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते, पोरी खरं बोलतेस तू, हा माझा मुलगा मोहन होता, परंतु तुझा नवरा माझा मुलगा नाही आहे, तो खूप बदललाय. प्रगतीमध्ये आई बाबा मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की असं काय झालं, तुमचा मुलगा इतका हुशार, शिकलेला, इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामं का करताय? आणि तो तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाही, असं काय घडलं तुमच्यामध्ये? सुनील आणि मीना एकमेकांकडे पाहतात. सुनील प्रगतीला म्हणतो, जाऊ दे पोरी, कशाला जुन्या गोष्टी काढायच्या. प्रगती म्हणते, नाही बाबा, मी मोहनची बायको आहे, तुमची सून आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजे. मीना म्हणते, ठीक आहे, आम्ही तुला सगळं सांगतो. मोहन आमचा एकुलता एक मुलगा होता. आम्ही गावाकडे राहायचो. खूप गरिबी होती, घरामध्ये झोपडीत राहायचो. दोन वेळचं खायला मिळणं सुद्धा अवघड होतं. परंतु मोहन जन्मतः हुशार होता.
गावातल्या शाळेत पहिला नंबर यायचा त्याचा आणि तो नेहमी मला खूप शिकायचे आणि मोठे व्हायचे असं नेहमी बोलत असायचा. गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाही. त्याने दहावीपर्यंत तेथे शिक्षण घेतले. खूप नावही कमावलं. दहावीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात पहिला आला होता आमचा मोहन. हा जो फोटो आहे ना, तेव्हाचाच आहे. आम्हाला खूपच आनंद झाला होता. परंतु त्यानंतर मोहन म्हणाला, त्याला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. त्याने आमच्याकडे पैसे मागितले. आम्ही त्याला म्हटलं, पोरा, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहे. तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावर करावं लागेल, नाहीतर सोडावं लागेल. त्यामुळे मोहन आमच्यावर खूप चिडला. तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात? तुम्ही माझं शिक्षणही पूर्ण करू शकत नाही. तुमच्याकडे एवढेही पैसे नाहीत. म्हणून तो रागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला. तेथे त्यांनी स्वतःच्या हिमतीवरच शिक्षण पूर्ण केलं. मग आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला. आधी महिन्यातून घरी येणारा मोहन मग सहा महिन्यातून यायला लागला आणि मागील दहा वर्षापासून तर त्याची आणि आमची भेटच झाली नाही. त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले. काल आम्ही त्याला अनेक वर्षातून पाहिलं. कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचे शिक्षण पूर्ण करू शकलो नाही, त्याच्यासाठी पैसा नाही कमवू शकलो, म्हणून त्याचा आमच्यावर राग होता. आणि आता तो इतका मोठा झाल माणूस बनलेला आहे, तर ही कचरा करणारी गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमॅन त्याचा बाप आहे, हे कोण सत्य मान्य करेल? तू सांग मला. हे सत्य ऐकून प्रगतीला खूप वाईट वाटलं. ती म्हणते, आई बाबा, यात तुमची कोणतीही चूक नाही. चूक असेल तर ती मोहनची आहे. मोहन चुकीचा वागलाय. तुम्ही तर तुमच्या परिस्थितीपुढे हतबल होता. परंतु आता मोहनची परिस्थिती सुधारली आहे, तर त्याने तुमच्यासाठी करायला हवं. मीना म्हणते, जाऊ दे ग पोरी, आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत. कष्ट करून दोन टाईमचं खातोय. मला नकोय हे ऐशो आराम, हा मोठा फ्लॅट. आज तू आम्हाला घरी बोलवलं, आम्हाला इतका मान दिला, त्यातच आम्ही भरून पावलो. म्हणते, नाही आई, मी तुम्हाला आता या परिस्थितीत नाही राहू देणार. मोहन हा चुकतोय. त्याची तुमच्यासाठी ही काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती आता पार पाडलीच पाहिजे. जरी तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे देऊ शकले नाही तरी तुम्ही त्याला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत. त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी केलं तरी ते कधी भेटणार नाही.
आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतेही काम करायचं नाही. तुम्ही आयुष्यात खूप कष्ट काढले आता, परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचं. मीना आणि सुनील म्हणतात, नाही गं पोरी, असं नाही होऊ शकत. प्रगती म्हणते, आई बाबा तुम्हाला माहीत नाही आहे मी किती हट्टी आहे. तुमच्या मुलालासुद्धा मीच लग्नाची गळ घातलेली आणि त्याच्याशी लग्नही केलं. माझ्या आईबाबांच्या विरोधात गेले होते मी. मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचंही ऐकत नाही. त्यामुळे आता तुम्ही काही बोलू नका आणि मी जसं सांगते तसं करा. मीना आणि सुनील सुनीलला काय बोलावे हे समजतच नाही. प्रगती मीना आणि सुनील या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते. त्या दोघांना त्यांचे सामान आणायला लावते. नंतर ती या दोघांना चांगले कपडे देते. थोड्या वेळानंतर मोहन हा घरी येईल हे प्रगतीला माहीत असतं. त्यामुळे ती मीना आणि सुनीलला हॉलमध्ये सोफ्यावर बसायला लावते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. प्रगती दरवाजा उघडते आणि मोहनला म्हणते, आई बाबा आलेत. मोहनला वाटतं की त्याची प्रगतीचे आई बाबा म्हणजे त्याचे सासू सासरे आलेत आणि तो पुढे येऊन म्हणतो, कसे आहात आई बाबा? त्यांचेच आईबाबांना सुनीलला आणि मीनाला पाहून तर मोहनच्या पायाखालची जमीनच सरकते. काय बोलावं हे त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने रूममध्ये जातो. मीना आणि सुनील दोघे खूप घाबरतात आणि म्हणतात, बेटा तुला सांगितलं होतं ना, पहा आता किती चिडला तो. आम्ही नाही राहत इथे, आम्ही जातो आमच्या घरी. प्रगती म्हणते, तुम्ही नका काळजी करू, पुढील पंधरा मिनिटात काय घडतं ते पहा. प्रगती बेडरूममध्ये जाते. मोहनला म्हणते, हे काय आहे प्रगती, तू यांना घरात का बोलवले आणि त्यांचं घर असल्यासारखे का राहतात तिथे? प्रगती म्हणते, असं का मोहन, त्यांच्या मुलाचं घर आहे ना. मोहन म्हणतो, म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसते. मला नाही जाणून घ्यायचं तुला हे कसं समजलं, परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत, त्यांना जायला सांग. प्रगती म्हणते, मी नाही जा सांगणार त्यांना, ते तुझे आईबाबा आहेत, माझे सासू सासरे आहेत आणि या घरात राहणार त्यांचा तो हक्क आहे. मोहन म्हणतो, कसला हक्क, त्यांनी माझ्यासाठी काहीही केलं नाही. मी स्वतःच्या जीवावर शिकलो, इतकं मोठं झालो, त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही, मी त्यांच्यासाठी काही करणार नाही. प्रगती म्हणते, तुझ्या आईने तुला नऊ महिने पोटात वाढवलं, तुला जन्म दिला, आज तुझे हे टमाटामा बोलतोयस ना ते बोलायला शिकवलं. जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचा तुझ्या बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसलं, मोठं केलं आणि हे उपकार खूप मोठे आहेत, आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी पुरेसे आहेत. मोहन चिडून म्हणतो, तू असं नाही ऐकणार, थांब मीच त्यांना घराबाहेर काढतो. असं म्हणून मोहन बाहेर जाऊ लागतो. तर प्रगती म्हणते, जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईल, तुला घटस्फोट देईल. मलाही अशा मुलासोबत नाही राहायचं जो आईबापाला विसरला, जन्मदात्याला विसरला. मोहन थांबतो आणि प्रगतीला, तुला कसं कळत नाही, त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही. सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा वाऱ्यावर सोडून दिलं. प्रगती मोहनजवळ येते आणि म्हणते, त्याचा हात हातात घेऊन म्हणते, मोहन मला कळते तेव्हा तुझा उमेदीचा काळ होता, परंतु जर त्यांची परिस्थिती नव्हती तर ते काय करतील? तुला मी एक प्रश्न विचारते, उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा मला तुम्ही शंभर कोटी रुपये द्या, मला बिझनेस करायचा आहे, आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकला, त्याने तुझ्याशी संबंध तोडले तर त्यात तुझी चूक असेल का? तुझे आई बाबा गरीब होते, ते नाही करू शकले, परंतु त्यांनी तुला जन्म दिला, एवढं मोठं केलं, हे त्यांचे उपकार आहेत तुझ्यावर. जन्मदात्याचे उपकार कधीही फिटत नाही. असं वागू नको. तुला नशिबाने खूप तू दिले आहे, तुझी मेहनत तर आहेच, परंतु आईबापाला असं वागवशील तर सगळं काही हातातून निसटून जाईल, तुलाही समजणार नाही. आता त्यांचे जे काही दिवस उरले आहेत त्यात त्यांची सेवा कर, त्यांच्यासोबत राहा, तुला आणखीन तुझी आणखीन भरभराट होईल. मोहनला प्रगतीचे म्हणणे पटते आणि तो म्हणतो, प्रगती खरं बोलतेस तू, जाऊ दे, झालं गेलं विसरूया, आता आपण त्यांना आपल्याबरोबर ठेवायचं. हे ऐकून प्रगतीला खूप आनंद होतो. हे दोघे बाहेर येतात तेव्हा मोहन आईबापांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, आई बाबा मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो. मीना आणि सुनील त्याला मिठी मारतात आणि म्हणतात, जाऊ दे पोरा, विसरून जा सगळं, चूक तुझीही नव्हती आणि चूक आमचीही नव्हती, चूक परिस्थितीची होती. तो दिवस मोहन आणि मीना, सुनील आणि प्रगती यांच्या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र राहतात, आनंदाने राहतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.